या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाची मोठी पिछेहाट झाली. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात भाजपाचं आणि पर्यायानं महायुतीचं मोठं नुकसान झालं.
नागपूर मतदारसंघात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेसच्या विकास ठाकरे यांचा 1,37,603 मतांनी पराभव केला.
नागपुर को देश का सबसे सुंदर, स्वच्छ, प्रदूषण से मुक्त ऐसा नंबर 1 का शहर बनाने का सपना हमने देखा है. मैं फिर से एक बार उस सपने को पूरा करने की कोशिश करूंगा और नागपुर और विदर्भ में औद्योगिकरण होकर यहाँ के लाखों युवाओं को रोजगार कैसे मिलेगा और यहाँ के किसानों की उन्नति कैसे होगी, इसको भी प्राथमिकता दूंगा. विदर्भ के विकास के लिए कार्य करना तो मेरी प्राथमिकता है ही, पर मैं अपने को केवल विदर्भ तक नहीं मानता हूँ. महाराष्ट्र और देश के विकास में जो जो कार्य करने का मुझे मौका मिलेगा, वो कार्य मैं पूरी तरह से करने की कोशिश करूंगा. फिर से एक बार नागपुर की जनता का, मतदाताओं का और हमारे कार्यकर्ताओं ने जो मेरे लिए परिश्रम किए, उनका बहुत बहुत धन्यवाद.
अकोल्यात माजी केंद्रीय मंत्री संजय धोत्रे यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांनी काँग्रेसच्या अभय पाटील यांचा 40,626 मतांनी पराभव केला. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर तिसऱ्या स्थानी राहिले. मुंबईत भाजपाच्या वाट्याला केवळ एक जागा आली. उत्तर मुंबई मतदारसंघात केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी काँग्रेसच्या भूषण पाटील यांचा 3,57,608 मतांनी पराभव केला. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या विनायक राऊत यांच्यावर 47,858 मतांनी विजय मिळवला. पालघरमध्ये भाजपाच्या हेमंत सावरा यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या भारती कांबडी यांच्यावर 1,83,306 इतक्या मताधिक्यानं विजय मिळवला. साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले यांनी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शशिकांत शिंदे यांचा 32,771 मतांनी पराभव केला. पुण्यात भाजपाच्या मुरलीधर मोहोळ यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा 1,23,038 मतांनी पराभव केला. जळगाव मतदारसंघात भाजपाच्या स्मिता वाघ यांनी शिवसेना उबाठा पक्षाचे करण पवार यांचा 2,51,594 इतक्या मताधिक्यानं पराभव केला. तर रावेर मतदारसंघात भाजपाच्या रक्षा खडसे यांनी पुन्हा एकदा विजय मिळवत श्रीराम पाटील यांचा 2,72,183 मतांनी पराभव केला.